सर्वांना पहिल्यांदा गुढीपाडवा आपला मराठी वर्ष सुरू होतं. या गुढीपाडव्याच्या नव्या वर्षाच्या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला तसंच माझ्या बारामतीकरांना, माझ्या पुणेकरांना, सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना.
दा- दा- दादा, आता जवळपास अ, लोकसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे.
बोला.
अजून जागा नाही नाही आ, नाही नाही जागा वाटप जागा वाटपाचा.
अजून अंतिम टप्प्यात आलेली नाहीये, अजून फॉर्म भरायचे. पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात आपली नागपूर विभाग जो आहे तिकडची निवडणूक त्या ठिकाणी सुरू झालेली आहे, ती लवकरच अंतिम टप्प्यात येईल. देशामध्ये पाच फे सात फेजमध्ये निवडणूक आहे, आपल्या राज्यामध्ये पाच फेज आहेत आणि सहावा आणि सातवा इतर राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये आहे. तो निवडणूक आय आयोगाचा अधिकार आहे, त्यांनी तशा पद्धतीनं कार्यक्रम लावलेला आहे. आपल्या बारामतीपुरतं बोलायचं झालं तर आपल्या बारामतीची निवडणूक ही तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे. आपल्या शिरूर, पुणे आणि मावळ ह्या भागातली निवडणूक चौथ्या टप्प्यामध्ये आहे आणि मुंबई आणि उत्तर महाराष्ट्र ही पाचव्या टप्प्यात आहे. पाचव्या टप्प्यातली निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागांची निवडणूक संपेल.
बारामती लोकसभा मतदारसंघातील काही विधायांची नाराजी होती, ती दूर करण्यात यश आलंय का?
हे का कुठल्याही निवडणुका असल्यानंतर कुठल्या निमित्तानं वेगवेगळे लोक आपलं मत व्यक्त करत असतात. लोकशाहीमध्ये लोकांना आपलं मत व्यक्त करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. त्याच्यावर जेवढ्यांना समजून सांगता येईल तेवढ्यांना समजून सांगण्याचं काम हरेक राजकीय पक्ष आपापल्या परीनं करत असतो. मी पण इथला लोकप्रतिनिधी गेले अनेक वर्ष आहे, तीस बत्तीस वर्ष झाली. त्याच्यामध्ये मी पण माझ्या परीनं त्यांना समजावून सांगण्याचं काम करतो. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कुणाचं कितपत ऐकायचं तो.
दादा, काल पवार साहेब अ, दुष्काळी दौऱ्यावर होते आणि त्यांनी अ, सुप्याच्या सभेमध्ये सांगितलं की अ, धमकावलं जातंय, कारखान्याला ऊस न्यायचा असेल तर आपण घड्याळाला मतदान करा, पाणी पाहिजे असेल तर घड्याळाला मतदान करा.
आपण सगळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे लोक मला इतके वर्ष ओळखता. अशा पद्धतीनं जर मी म्हणजे आम कुणी असं धमकावण्याच्या गोष्टी केल्या असत्या तर जनतेने माझ्या मागे इतका मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिलाच नसता. असं करायचं नसतं. संस्था संस्थेच्या पद्धतीनं चालवायची असते, राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं करायचं असतं. आणि जर कुणाला धमकावलेलं असेल तर ज्यांनी धमकावलं त्याच्या विरोधात पोलीस केस करावी आणि पोलिसांनी चौकशी करून पुढची कार्यवाही करावी.
जानाई शिरसाईच्या बाबतीत अ, पवारसाहेब असे म्हणले की वीस वर्ष मी लक्ष दिलं नाही, मी केंद्रात होतो आणि जी योजना राबवण्याचं ल- हे दिलं म्हणजे ज्यांच्याकडे सूत्र सूत्र दिले होते त्यांनी योग्य पद्धतीने पार पाडले नाहीत. आता मी याकडे लक्ष घालून ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
चांगली गोष्ट आहे, शुभेच्छा.
दादा, दुसरीकडे नाशिकचा प्रश्न कोण लढणार आहे नेमका असा प्रश्न निर्माण झाला एकीकडं.
त्याच्यामध्ये महायुतीचे मान्यवर एकत्र बसून त्याबद्दलचा तोडगा काढतील.
अ, सातारमध्ये काय होईल?
मी सांगितलं ना, महायुतीचे मान्यवर वरिष्ठ एकत्र बसतील आणि त्याबद्दलचा तोडगा काढलेला आपल्याला सगळ्यांना प्रेसमध्ये सांगितला जाईल आणि तो तुम्हाला लक्षात येईल.
साधारणतः किती दिवसात पुढच्या एक चित्र क्लिअर होऊ शकतं?
चला, आणखी काय?
दादा, पुरंदरमध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांची सभा होती, एकाच व्यासपीठावर आपण सर्वजण येत आहात.
मधी विजयराव शिवतारे साहेबांच्या बरोबर चर्चा करत असताना त्यांनी त्यावेळेस अशा प्रकारची मागणी केलेली होती की मी ज्या मागणीच्या करता उमेदवारी अर्ज भरण्याचा विचार केलेला होता त्या मागण्या त्यांनी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समोर ठेवल्या आणि त्याबद्दल आम्हाला तुम्ही काय करणार आहेत त्याबद्दलची खात्री द्यावी. आणि तशा पद्धतीनं मी एक सभा आमच्या लोकांची लावतो, म्हणजे शिवसेनेची, पुरंदरवासियांची, आणि त्याला तुम्ही तिघांनी आलं पाहिजे. त्यावेळेस आम्ही त्यांना कबूल केलेलं होतं. आम्ही जे बोलतो तसं वागतो, आम्ही बदलत नाही. आज एक बोलायचं, उद्या दुसरं बोलायचं, पुन्हा बोललेलं ऐक होऊन द्यायचं नाही, असं नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना शब्द दिला होता. त्यांनी अकरा तारखेला सभा ठेवलेली आहे, म्हणून मी पण जाणार आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पण, म्हणजे सॉरी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पण येणार आहे.
दादा, संजय राऊत म्हण
दादा एकनाथ शिंदे एकनाथ खडसेंची घरवापसी होते अं, लोकसभा निवडणुकीसाठी.
प्रत्येकाने काय करावं हा ज्याचा त्याचा लोकशाहीमध्ये अधिकार असतो. मी पण एका चॅनलला बघितलं की त्यांनी सांगितलं की मी घर वापसी करतोय. राजकारणामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतात. काही जण घर वापसी करत असतात, काही जण एका घरातनं दुसऱ्या घरात जात असतात, काही जण वेगळी भूमिका घेत असतात. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून दिलेला तो अधिकार आहे, त्या अधिकाराचा वापर करण्याची सगळ्यांना मुभा आहे.
दा- दादा संजय राऊत म्हणाले की मो- ही लढाई मोदी विरुद्ध ठाकरे आहे. मोदी जिथं जाणार तिथं भाजप हरणार आहे. तर
मोदी विरुद्ध
अ, उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध.
तुम्हाला वाटतं का? तुम्हाला पटतं का? ही लढाई एक वेळ मोदी विरुद्ध Rahul Gandhi म्हणलं असतं तर मी पटलं असतं. महाराष्ट्राच्या बाहेर ते नाहीयेत. आणि तुम्ही ना काही काही जण इतका म्हणजे त्याला असा शब्द वापरला तर कारणांना लोकांच्या वेगळ्या पद्धतीच्या मन प्रतिक्रिया येतील, परंतु उगीचच आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला म्हणून किमान लोकांना पटेल पटेल असं तरी बोलावं, माझ्या सहित सगळ्यांनी.